उगवता सूर्य जसा प्रकाश देऊन जातो, तसेच जीवन एक परीक्षा आहे आणि संयम हे त्याचे उत्तर आहे. तर मैत्रिणींनो, मला ह्यातून तुम्हाला खूप काय सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. होप सो तुम्ही सर्वजण सुज्ञ आहात. तुम्हाला स मला जे काय बोलायचं आहे ते तुम्हाला कळलंच असेल. तर ना तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. तर सकाळी झाडांना पाणी वगैरे घालून झाल्याच्या नंतर मी तुमच्याशी बोलणार आहे, तर पुढे बघा. हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खास जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर ना आजच्या दिवशी मी तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करणार आहे. तर ना बऱ्या बरेच दिवस झालं मी असे लाँग व्हिडिओ माझे बंद झाले होते. तर आता जस्ट रिसेंटली एक मी अपलोड केलेला आहे. तर त्या व्हिडिओला काही एवढं काही रे प्रतिसाद नाही भेटलेला, पण म्हटलं चला एकाच ह्याच्यामध्ये न खचून जाता आपण दुसऱ्यांदाही म्हणजे ट्राय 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 करत राहिलं पाहिजे. एखाद्या दिवशी आपल्याला नक्कीच सक्सेस भेटणार आहे. कारण ना मला ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे यूट्यूब किंवा इंस्टाग्राम म्हणजे ह्या व्हिडिओग्राफीमध्ये, फोटोग्राफीमध्ये मला खरंच खूप इंटरेस्ट आहे आणि मी ते करते. ते माझं काम, घरकाम आणि ह्या बाकीच्या गोष्टी सांभाळून मी ह्या सगळ्या गोष्टी करत असते. तर प्लीज प्लीज जे कोणी आपल्या चॅनलवरती येत आहेत, बघून जात आहेत पण सबस्क्राईब करत नाही आहेत, तर अशांना मी खरंच खूप विनंती करते की खरंच तुम्ही ना माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच माझे फुल व्हिडिओ बघत जा, म्हणजे जेणेकरून तुमच्यामुळे मला खरंच कुठेतरी काहीतरी म्हणजे नाही का कुठेतरी मला म्हणजे प्रत्येकाचं असं असतं ना की प्रत्येक प्रत्येक जणींचंच असं असेल की नाही का म्हणजे आपल्याला असं असतं की आपण नाही कुठेतरी कशात तरी एखाद्या तरी क्षेत्रामध्ये आपलं स्थान निर्माण करावं आणि तिथे आपण असं स्टेबल भक्कमपणे टिकून राहावं. तर ह्या गोष्टीमुळे ह्या गोष्टीसाठी तुम्ही मला खरंच सपोर्ट करा, कारण मी सुद्धा एक सर्वसामान्य स्त्री आहे आणि असं माझं दोन मुलं आणि हजबंड असा माझा छोटूसा संसार आहे. आमच्या फॅमिली चार जणांचीच आहे सध्या, इथे आम्ही चार जणच राहतो. तर माझं असं म्हणणं आहे सर्वांपुढे, म्हणजे माझी अशी रिक्वेस्ट आहे की तुम्ही खरंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, कारण मराठी मुलीला मराठीच माणसांनी सपोर्ट केलेला बा केला पाहिजे. कारण एक छोट्याशा फॅमिलीमधून एक मराठी मुलगी जे जेव्हा काय आपला म्हणजे आपलं काय अस्तित्व शोधण्यासाठी साठी निघते ना, तर ते तर अशा मुलीला ना सपोर्ट करणं खरंच गरजेचं आहे. तर.
चला आता मी माझं बाकीचं जे काय असेल ते शेअर करते तुमच्यासोबत. आणि खरंच माझ्या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा आणि प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टची खरंच आपल्या ह्या चॅनलला गरज आहे. तर बऱ्यापैकी मी म्हणजे माझं एफर्ट देऊन मी काम करत असते आणि मा म्हणजे खूप काही लोकं बघत नाही आहेत, पण जे काही बघतायत लोकं तर ते म्हणजे त्याचं माझं म्हणणं असं आहे की म्हणजे अजून लोकांनी बघितलं पाहिजे, अजून म्हणजे ग्रोथ झाली पाहिजे आपल्या चॅनलमध्ये. तर चला मी बाकीच्या गोष्टी शेअर करते तुमच्या. तर ना फ्रेंड चला आता मी चहा करून घेते. मग चहा पिल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला खरंच बाकीचे खूप खूप कामं आहेत. तर म्हटलं ब्लॅक टी आधी थोडीशी पिऊन घ्यावी, कारण आजकाल मला ब्लॅक टीच खरंच खूप आवडायला लागली. कारण दुधाचा चहा पिला ना की एकदम असं जळजळ छाती भरून आल्यासारखं होतंय. त्यामुळे असं असा मी विचार केला की आपण ब्लॅक टीच प्यायला पाहिजे. तर चला ब्लॅक टी बनवत आहे.
चला तर आता इथे मी एक कप ब्लॅक टी ठेवते, कारण मी एकटीच पिणार आहे ब्लॅक टी. बाहेर तुम्हाला माझी लेक बसलेली दिसत असन, तर तिचं काहीतरी मोबाईलवरती वेगळंच चाललेलं असतं. आणि इथे मी आता पाणी पित आहे. तर ना पाणी पित असताना कधीही बसून पिलेलं बरं, कारण ना ते आपल्या बॉडीसाठी चांगलं असतं. तर इथे फायनली चहा झालेला आहे. चहा वगैरे घेतला आणि मी बाहेर हरभऱ्याची डाळ वाळायला घातली होती, त्यामुळे म्हटलं चला आता बाहेरची डाळ वगैरे काढून घ्यावी, कारण सकाळपासून मी ठेवली होती डाळ तिथे. तर ना ही डाळ मी दिवाळीमध्ये ना माझ्या मिस्टरांनी पीठसुद्धा जास्तीचं आणलं होतं चणा डाळीचं, आणि ही डाळसुद्धा जास्तीची आणली होती. तर मग एकाच वेळी एवढं सगळं पीठ तरी काय करायचं ना, म्हणून मग मी ते बाहेर डाळ सुकवली आणि म्हटलं आता एक छान अशा भरणीमध्ये भरून घ्यावावी, जेणेकरून त्याला किडे मुंग्या काय लागणार नाही आहेत. तर आता मी हे बाहेरून डाळ घेतली आणि मध्ये आले किचनमध्ये. तर ही भरणी होते, भरणी म भरणीमध्ये मी थोडीशी पुसून घेतली. ते त्यामध्ये एक बिस्किटचा पुडा ठेवलेला होता, तर तो पुडा बाजूला काढला आणि पुसून घेतलं. आणि भा खाली माझा पसारा दिसत असन तर तो पसारा स्किप करा. ते पसारानं भांडे वगैरे घासून ठेवले होते आणि ते लावायचेच राहून गेले होते. राहून म्हणजे कंटाळा आला की असंच असतं. तर इथे फायनली भरून घेतलेलं आहे मी. आणि आता इथे काल येताना मी भाजीला घेऊन आले होते, भाजीला आणलं. त्यानंतर मग मी काय रात्री उशीर झाल्यामुळे त्याला काय पाहिलंच नाही. तर मग म्हटलं चला आज भाजी वगैरे घेऊन आली आहेच, तर आपण आता भाज्या वगैरे धुवून घेऊया. आणि एखादं टमाटर ना त्यामध्ये मला असं वाटतं की चेमला असन आणि ते फुटला असन, तर मग ते वास येत होता, म्हणून मग मी ते टमाटर बाजूला काढून ठेवलं आणि बाकीचे टोमॅटो मिरच्या धुवून घेतल्या. आणि जेवढे टोमॅटो ह्या कंटेनरमध्ये बसतात तेवढे मी त्यामध्ये टाकले आणि बा बाकीचे जे काय आहेत ना तर ते मिरच्या ज्यामध्ये ठेवल्या होत्या ना त्या कंटेनरमध्ये मी टाकून घेतलं.
तर ना असं मी भाजीपाला वगैरे ठेवत असते. हे छोटूसं स्टोरेज ना मी घेतलेलं आहे. तर हे स्टोरेज ना मी ऑफलाईनच घेतलेलं होतं, पण हे यूजफुल आहे, छान आहे. आणि हे तर माझं ना गेल्या वर्षी मला लाडू वगैरे आम्ही आणले होते ह्याच्यामध्ये, तर तेव्हापासून मी हे जपून ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी मिरच्या भरत आहे ते. म्हणजे हे छोटूसं भरणीच्या शेजारी ठेवलेलं त्या बॉटलच्या. तर ह्या मोठ्या ह्याच्यामध्ये भरलेलं आहे. तर म्हटलं आता टोमॅटो काय त्या एका ह्याच्यामध्ये बसणार नाही आहेत तेवढे, म्हणून मग मी मिरची ज्यामध्ये भरलेली आहे तर त्यामध्ये सुद्धा थोडेसं ॲड केलेलं आहे टोमॅटो, कारण ना झाकणच लागणार नव्हतं मला माहिती होतं, तरी मी ट्राय केलं, म्हटलं चला लागलं तर ठीकच आहे, नाही लागलं तर असंही आपल्याला थोडेसे काढायचेच आहेत. तर इथे मी काढले थोडे टोमॅटो आणि मिरचीच्या ह्या मिरचीच्या डब्यामध्ये टाकलेले आहेत. तर असे बऱ्यापैकी माझं हे स्टोरेजमध्ये सगळं काही भाजीपाला भरून झाला आणि हे मोठे वांगे भरताचे आहेत. तर म्हटलं हे काय त्यामध्ये बसणार नाहीत, तर असे कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवून दिले. आणि त्यानंतर मात्र मला बाहेरच्या हॉलमधलं टी व्हीच्या समोरचं ना कितीही ते टी व्हीच्या युनिटच्या इथलं आवरलं तरी माझं काही ते व्यवस्थित राहत नाही. तर तुमच्याकडं कसं असतं ते सुद्धा सांगा मला. मी तरी असं म्हणजे बऱ्याच वेळा प्रयत्न करते की नाही असं व्यवस्थित राहायला पाहिजे आपलं घरदार पण, म्हणजे घरा ते काय म्हणतात ना, दारावरूनच घराची प परीक्षा करतात लोक. तर म्हणजे बऱ्यापैकी असं मी म्हणजे माझं काम वगैरे सगळं सांभाळून म्हणजे मी खूप म्हणजे असं टापटीप राहण्याचा प्रयत्न करते. आणि म्हणजे हे राहिलंच पाहिजे प्रत्येक बाईनी किंवा स्त्रीनी म्हणा, हे सगळं म्हणजे क टापटीपणा असलाच पाहिजे अंगामध्ये. तर मी बऱ्यापैकी असा प्रयत्न तर करते, पण माझं तर काय राहत नाही, कारण माझे पोरं आले ना की एक सगळं इकडे तिकडे करून टाकतात आणि त्यांना एखादी वस्तू घेतली आणि ती जिथे घेतलेली आहे ती तिथे ठेवणार नाहीच, क कधीच ठेवणार नाही. तर त्यामुळे मग माझं ना असं घर एकदम मेसी मेसी वाटतं. तर ना हा आहे लाडूचा बॉक्स आणि मला काय आठवणच नव्हती, मला वाटतं ते ह्याचे लाडू आहेत, बेसनचे लाडू. तर मग आता ते लाडूंना मुंग्या लागल्यात, तर म्हटलं थोडंसं उन्हामध्ये ठेवते बाहेर जरासं, कारण मुंग्या वगैरे जातील. कारण हे गोड पदार्थ वगैरे मुलं तर काय खात नाही आहेत आणि कसं ना मुलांनी खाल्लं तर मग ते आपण एकमेकांचं बघूनच म्हणजे जर का पुढच्यांनी खाल्लं तर आपल्याला पण ते खायची इच्छा होते. आणि ह्या लाडवामुळं ह्या ह्याला पण मुंग्या लागून गेल्या, मग फिशचं फूड आहे ते, तर त्याला मुंग्या लागून गेला. तर बाहेर मी ठेवून येते आणि चला आता बाकीचं सुद्धा आवरायचं होतं. बऱ्यापैकी पटापट आवरण्याचा प्रयत्न तर केला होता, पण लागायचा तेवढा वेळ तर लागूनच जातो.
माझ्याकडून तरी असं होतं. तर म्हटलं आज बरेच दिवसातून ह्या कुंडीला माझ्या मुहूर्त लागलेला आहे, तर म्हटलं बाहेरची एक कुंडी आणावी आणि ह्यामध्ये ॲड करून ठेवावी, कारण ते बरं नाही दिसत. म्हणजे मी एवढी छान अशी प्रेमाने कुंडी आणलेली आहे आणि मी त्यात अजून काहीच हे केलेलं नाही आहे. तर सध्या तर मी असं बाहेरचं प्लांट आणून ठेवते. तर ना हे प्लांट बरेच दिवस झालं मी घेतलेलं आहे. ते प्लांट जसं आहे जसंच्या तसं राहिलेलं आहे आणि हे प्लांट मला खूप आवडतं. मला असं वाटतं ना की ते आपण बुके वगैरे घेतो, त्या बुकेमध्ये ठेवण्यासाठी डेकोरेशनसाठी हे वापरलं जातं वाटतं. तर मलासुद्धा ते घेताना त्या नर्सरीवाल्यांनी तसंच सांगितलं होतं की हे बुकेमध्ये डेकोरेशनसाठी वगैरे वापरलं जातं, पण एक्झॅक्ट बुकेमध्ये ठेवतात असं नव्हतं सांगितलेलं. पण मी पाहिलेलं आहे एक, म्हणजे मी बऱ्याचदा असं म्हणजे बुके वगैरे कोणाला म्हणजे देताना घ्यायला गेलेली होते ना, तर तेव्हा मी पाहिलं होतं. पण आपल्याला म्हणजे तेव्हा असं वाटत नाही की, पण हां, एखादी गोष्ट आपल्या नजरेसमोर सारखी सारखी राहिली की ते आपल्याला कळून जातं. तर सकाळी सकाळी समर्थ गेला होता तेव्हापासून टावेल होतं. तर बघा आता थोड्या वेळातच तो येईल, कारण माझंही लक्ष नव्हतं आणि म्हणजे मी सुद्धा दुसऱ्या कामात बिझी झाले आणि मग जे काय वस्तू त्यांनी जिथं तिथं ठेवून गेलेल्या होत्या ना, तर त्या वस्तू सगळ्या जिथल्या तिथंच होत्या. आणि मग म म्हटलं आता चला माझं सगळं आवरलेलंच आहे, तर पटकन आपण हे करून घेऊया. तर म्हटलं चला आता हातोहात लगेचच मी हे करत आहे, आवराआवरी करत आहे. तर म्हटलं आरसासुद्धा आपण पुसून घ्यायला पाहिजे, म्हणून म्हटलं आरसा पुसण्यासाठी मी म्हटलं ते कॉलिन वगैरे आणलेलं आहे. आणि हे जे मी वापरते ना आरसा पुसण्यासाठी हे कापड, तर हे कापड मी डीमार्टमधून घेतलेलं आहे आणि एकदम छान आहे खूप. म्हणजे असं नाही का आपण बाहेर दुसऱ्या कुठल्या कापडाने पुसायला गेलं ना की ते म्हणजे कापडाचे म्हणजे धागे धागे सुटल्यासारखे होतात, तर ह्या कापडाने होत नाही आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर त्यांनी घेऊ शकता तुम्ही डीमार्टला जाऊन, तुमच्या जवळपास जर का डीमार्ट असेल तर. आमच्या तर जवळपास नाही आहे, पण आम्ही लांब जातो डीमार्ट डीमार्टसाठी, कारण तिथे वस्तू बऱ्यापैकी चांगल्या असतात. आणि राशनसुद्धा किराणासुद्धा भरायचा असेल ना तर किराण्यामध्ये सुद्धा काय म्हणजे बाकी आपण अदर स्टोअरमधून भरतो ना किराणा, तर त्या किराण्यामध्ये खडे वगैरे असं काय असतं, तर डीमार्टच्या किराण्यामध्ये असं काही नसतं. म्हणजे डाळी वगैरे आपण डोळे झाकून म्हणजे फक्त देऊन टाकू शकतो आपण, कारण काहीच घाण नसते त्याच्यामध्ये. तर असं असं काय असतं. आणि हे कापडसुद्धा खरंच खूप चांगलं आहे. तर तुम्हाला कोणाला हवं असेल किंवा तुमच्या जवळपास स्टोअर असेल तर घेऊन येऊ शकता. तर आता इथे बघा माझं झालेलं आहे फायनली. आता आरसा वगैरे पुसला आणि म्हटलं हातोहात आता आणलंच आहे कॉलिन आणि कापड, तर म्हटलं टी व्हीसुद्धा पुसून घ्यावा. तर ना आजच्या दिवसामध्ये मी बऱ्यापैकी कामं उरकलेली आहेत आणि आज मी बऱ्यापैकी म्हणजे क्लिनिंग वगैरे सुद्धा दाखवलेले आहे. तर बघा इथं माझ्या लेकाचं आगमन झालेलं आहे आणि माझा लेक आला म्हटलं की त्याच्या मागं मांजरांचं येणं म्हणजे हे काय टळलेलं नसतं, त्याच्या मागं मागं मांजरं येतातच, कारण तोच देत असतो मांजरांना खायला. तर बघा मांजर त्याच्या मागे मागेच जातंय, त्याच्या मागे ते आला की त्याच्या मागेच येतंय. आणि इथं बसला आता मस्तपैकी तो मांजर. आता ते वाटच बघतोय, तिथंच बसून म्याव म्याव करता करतंय ते. आणि त्याला माहितीच आहे की मी म्याव म्याव केलं की हा मला खायला देतोच म्हणून. तर आता इथं बऱ्यापैकी आता क्लिनिंग वगैरे झालेली आहे, छान असं मी पुसूनसुद्धा घेतलेलं आहे. तर म्हटलं चला आता बाकीच्या वस्तू जिथल्या तिथे ठेवून येते आणि जरा आरशामध्ये माझा स्वतःलाच लुक बघते माझा. तर लगेचच लेकाने मध्येच एंट्री घेतलेली आहे. तर मग म्हटलं चला क्लिनिंग झाल्यानंतर माय लेकरांचा असं काय नाटकी चालले होते. तर व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब प्लीज.